वडापाव म्हटलं की सगळ्यांनाच आवडतो. लहानांपासून मोठे आवडीने हा वडापाव खात असतात. एक वडापाव जरी खाल्ला तरी पोट भरल्यासारखं होतं. इतका मस्त आणि मऊ लुसलुशीत असा वडापाव आज आपण बन बनवणार आहोत. जसा गाड्यावरती भेटतो बाहेर त्याच चवीचा हा वडापाव आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा या पद्धतीचा वडापाव नक्की बनवून बघा. अजिबात हा वडापाव जो आहे अजिबात बिघडत नाही. वडे एकदम मस्त आणि चटपटीत तयार होतात. अगदी सोपी पद्धत आहे बनवण्याची. जास्त साहित्य वगैरे काही लागत नाही. घरातल्या साहित्यामध्ये हा वडापाव बनवून तयार होतो. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण लगेच हा वडा बनवण्यासाठी सुरुवात करूया. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन व्हिडिओ रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग लगेच आपण वडे बनवण्यासाठी सुरुवात करूया. तिथे मी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. मोठ्या आकारामध्ये दोन बटाटे आहेत, अर्ध्यापेक्षा थोडेसे कमी आहेत. तर हे मी बटाटे अशा प्रकारे कट करून घेत आहे. म्हणजे मोठे असल्यामुळे ते उकडायला सुद्धा लवकर उकडत नाही. त्यामुळे अशा प्रकारे दोन भागामध्ये जर कट करून घेतले तर लवकर उकडले जातात. त्यानंतर कुकरमध्ये टाकून घेतलं. यामध्ये दीड ग्लास पाणी टाकलं, कुकरचं झाकण बंद केलं आणि तीन शिट्ट्या होईपर्यंत मी ते बटाटे शिजून घेणार आहे. त्यानंतर एक वाटण तयार करूयात. इथे पाच सहा हिरव्या मिरच्या, खूप सारा लसूण, अर्धा चमचा धने आणि थोडासे इथे मी जिरे घालणार आहे आणि याचं वाटण तयार करून घेणार आहे. अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, फक्त वाटण तयार करायचं. तर हे वाटण अशा प्रकारे मी तयार करून घेतलं. बटाटेसुद्धा इथे उकडून तयार झालेले आहे. थंड झाल्यावर त्याच्यावरचे सालं काढून घेऊयात. एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने हा वडापाव बनवलेला आहे. खूपच मस्त आणि चविष्ट लागतो. चला तर मग आता याची फोडणी तयार करूयात, भाजी बनवून घेऊयात. गॅसवर कढाई ठेवून घेतली, थोडंसं तेल टाकलं. तेलसुद्धा कमी टाकायचं म्हणजे वडा तेलकट होत नाही. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी टाकून घेतली. मोहरी तडतडली की त्यानंतर जे वाटण तयार करून घेतलं ते टाकून घेतलं. ते छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर इथे थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची आहे. वडापाव बनवण्यासाठी कोथिंबीर भरपूर वापरायची, त्यामुळे चव खूप मस्त लागते. आता कढीपत्ता असेल तर तुम्ही इथे फ्रेश कढीपत्तासुद्धा टाकू शकता. चला तर मग छान असं मिक्स करून घ्यायचं. कढाई थोडीशी पातळ असल्यामुळे लगेच खाली चिटकत आहे किंवा लागत आहे खाली करपल्यासारखं. चला तर इथे गॅस हा कमीच ठेवायचा आणि छान वाटण परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपण हळद आणि कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. वड्यामध्ये कांदा लसूण मसाला टाकल्यामुळे चव अगदी बाहेरच्यासारखीच येते, त्यामुळे तुम्ही नक्की बनवून बघा या पद्धतीने. थोडासा कांदा लसूण मसाला टाकून घेतला आणि हळद टाकायची. त्यानंतर छान मिक्स करायचं. बटाटेसुद्धा यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही डायरेक्ट असे टाकू शकता किंवा मग किसूनसुद्धा टाकू शकता किंवा मग हाताने सुद्धा फोडून टाकू शकता. आता वाटण छान असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये लगेच बटाटे टाकून घेणार आहे. खूप मस्त हा वडापाव तयार होतो. अजिबात तेलामध्ये फुटत नाही. एकदम चटपटीत आणि टेस्टी वडापाव झालेला आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा बनवून बघा. चला तर मग बटाटे आता यामध्ये टाकून घेऊयात. बटाटे अगोदरच मी हाता हाताने अशा प्रकारे क्रश करून घेतलेले होते. आता सगळे बटाटे यामध्ये टाकले. चवीनुसार मीठ टाकायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. नंतर आपली भाजी ते तयार होते. मीठ टाकताना चवीनुसारच इथे मीठ टाकून घ्यायचं आहे. जास्त मीठ वापरलं तर वडापाव खारट होतो, कारण आपण वड्याच्या वरचं आवरण जे असतं बेसन पिठाचं त्यामध्ये सुद्धा मीठ टाकणार आहोत, त्यामुळे मापातच इथे मीठ टाकून घ्यायचं आहे. छान मीठ टाकल्यावर मिक्स करून घ्यायचं. वरून थोडीशी कोथिंबीर सुद्धा टाकून घ्यायची आहे. एकदम मस्त चटपटीत आपली ते भाजी तयार होते. चला तर छान असं मिक्स करून घेऊयात आणि थोडीशी वरून कोथिंबीर सुद्धा टाकून घ्यायची आहे. उलटण्याने अशा प्रकारे थोडंसं क्रश करून घ्यायचं, म्हणजे वडापावसुद्धा टेस्टी होतो आणि सगळ्या बटाट्याला मसाला जो आहे तो व्यवस्थित लागतो, टेस्टी वडापाव तयार होतो. चला तर सगळं मिक्स करून झालेलं आहे. थोडीशी वरून कोथिंबीर टाकली आणि नंतर मिक्स केलं, गॅस बंद केलेला आहे. आता आपण चटणी थंड होत आहे तोपर्यंत लगेच इथे वरचं आवरण बनवण्यासाठी बेसन पीठ घेऊयात. तर खूप मस्त ही चटणी तयार झालेली आहे, एकदम चटपटीत आणि टेस्टी झालेली आहे. इथे मी एक वाटी भरून बेसन घेतलेलं आहे. बेसन तुम्ही इथे कोणतंही वापरलं तरी देखील चालणार आहे. आता यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं. खाण्याचा सोडा बघू शकता, अगदी चिम चिमूटभर इथे खाण्याचा सोडा टाकलेला आहे. सोड्याचं प्रमाण अगदी कमी टाकायचं आहे, नाहीतर मग वडा हा जास्त सोडा टाकल्यामुळे तेल जास्त पितो, त्यामुळे कमी सोडा टाकायचा. त्यानंतर एक चमचा भरून इथे तेल टाकलेलं आहे. त्यानंतर बेसन पीठ आपला कालवून घ्यायचं आहे थोडं थोडं पाणी घालून. तर वरचं आवरण खूप मस्त तयार होतं. जर तुम्ही थोडंसं तेल आणि सोडा टाकला तर सोडा वडे खूप मस्त तयार होतात, अजिबात तेलामध्ये विरघळत नाही किंवा फुटत देखील नाही. चला तर बेसन पीठ इथे कालवून झालेलं आहे. जास्त घट्ट वाटत असेल तर पाणी टाकायचं, जास्त पातळ किंवा घट्ट करू नका. तर अशा प्रकारे हाताने थोडंसं फेटून घ्यायचं, म्हणजे पीठ थोडंसं हलकं होतं आणि वडेसुद्धा छान तयार होतात. तर आता इथे बेसन पीठ कालवून झालेलं आहे, याला साईडला ठेवूयात. आपली जी चटणी होती ती सुद्धा थंड झालेली आहे. चला तर मग याला आता असे गोल गोळे बनवून घेऊयात. म्हणजे वडापाव जसा असतो त्या आकार तुम्ही गोल करू शकता किंवा मग याला थोडेसे चपटे करून देखील घेऊ शकता. तर एकदम थंड झाल्यावरच करायचं, नाही तर गरम चटणी असेल तर लगेच ती फुटली जाते आणि तेलामध्ये सगळीकडे बटाट्याची चटणी आणि पीठ वेगळं होतं. तर अशा प्रकारे थंड झाल्यावर गोल आकार द्यायचा, थोडासा हातावरती घेऊन चपटा आकार द्यायचा आहे अशा प्रकारे. तर मी जास्त चपटे केलेले नाही किंवा जास्त गोलसुद्धा ठेवलेले नाही. तर अशा प्रकारे सगळे गोळे आपण याचे बनवून घेऊयात. तर खूप मस्त आणि झटपट हा वडापाव तयार होतो, नक्की बनवून बघा तुम्ही सुद्धा. चला तर सगळे गोळे मी अशा प्रकारे चपटे करून घेतलेले आहे, जास्त गोल नाही तर जास्त चपटे पण नाही अशा प्रकारे. तर पीठसुद्धा तयार आहे आपले, हे बे चटणीचे गोळेसुद्धा तयार आहेत. चला तर बेसन पिठामध्ये आपण एक एक गोळा टाकून छान सगळीकडे पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे, म्हणजे वडा व्यवस्थित तयार होतो. जर हाताने टाकायची भीती वाटत असेल तेलामध्ये, गरम तेलामध्ये, तर तुम्ही चमच्याने सुद्धा सुद्धा टाकू शकता. तेल गरम झालेलं आहे कढाईमध्ये. आता एक एक वडा टाकून छान असा तळून घेणार आहोत. सुरुवातीला गॅस हा कमी करायचा, त्यानंतर वडा तळत आला की मग गॅस हा फुल करायचा आणि छान वडे तळून घ्यायचे आहेत. तर एकदम तांबूस रंगावरती होईपर्यंत आपण हे वडे तळून घेऊयात. तर बघू शकता कढाई छोटी असल्यामुळे यामध्ये तीनच वडे मावलेले आहेत, बसलेले आहेत, तर मी तीनच टाकून घेतलेले आहेत. जर छोट्या आकाराचे असेल तर तीन ते चार तुम्ही यामध्ये टाकू शकता. जर कढाई मोठी असेल तर जास्त देखील टाकू शकता. चला तर थोडा वेळ असंच ठेवूयात आणि दुसऱ्या साईडने नंतर पलटून घेऊयात.
तर सुरुवातीला उलटण्यानेच पलटायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित पलटले जातात. तर बघू शकता एका साईडने छान असे फ्राय झालेले आहे, दुसऱ्याही साईडने याला पलटून घेतलेलं आहे. दुसऱ्याही साईडने आता कमी गॅस ठेवूनच आपण याला छान असं तळून घेणार आहोत. आता पूर्णपणे तळत आले की मग नंतरच गॅस हा फुल करायचा आहे, म्हणजे रंगसुद्धा वड्यांचा छान येतो. तर बघू शकता किती मस्त दिसत आहे आपले वडे आता तळून तयार झालेले आहेत. त्यानंतर झारीने याला पलटून घ्यायचं, नंतर झारीने आपल्याला हे वडे पलटून घ्यायचे आणि नंतर काढून घ्यायचे आहेत. एकदम मस्त असा रंग आलेला आहे वड्यांना. तर किती मस्त चटपटीत हे वडे झालेले आहे, अजिबात तेलामध्ये विरघळले नाही. वरचं आवरण एकदम मस्त कुरकुरीत झालेलं आहे, आतमध्ये वडा एकदम सॉफ्ट आहे. चला तर मग सगळे वडे आता आपण काढून घेऊयात आणि बाकीचे राहिलेले सुद्धा अशाच पद्धतीने तळून घेऊयात. तर आजचा व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच एक लाईक करा, इतरांसोबत सुद्धा ही सोपी रेसिपी नक्की शेअर करा. तर चला दुसरेही वडे आपण आता तळून घेऊयात. एक एक वडा टाकून मी सगळे वडे आता तळून घेणार आहे. तर आता सात वडे झालेले आहेत आपले इथे आणि फक्त अर्धा किलो बटाटेसुद्धा नव्हते, एक बटाटा थोडासा कमी होता अर्धा किलोला, त्यामध्ये सात वडे इथे तयार झालेले आहेत. तर मी आता चार वडे यामध्ये टाकून घेतलेले आहे. यांनासुद्धा सुरुवातीला गॅस हा कमी ठेवायचा, त्यानंतर गॅस तळत आल्यावरती फुल करायचा आणि मग वडे तयार करून घ्यायचे आहेत, म्हणजेच तळून घ्यायचे आहेत. बघू शकता दुसऱ्याही साईडने पलटून घेतलेले आहे, मस्त रंग आलेला आहे, सगळे वडे तळून झालेले आहे, किती छान असे दिसत आहे. बघू शकता रंगसुद्धा मस्त आलेला आहे, एकदमच चविष्ट हे वडे तयार झालेले आहे. पावासोबत चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता, एकदम मस्त झालेले आहेत. तर यासोबत मिरचीसुद्धा तळलेली होती, मिरचीवरती मीठ टाकायचं आणि वड्यासोबत एकदम मस्त झणझणीत झणझणीत हिरवी मिरची खूपच छान लागते. आता इथे पाव घेतलेले आहे, पावामध्ये अशा प्रकारे याला दोन भाग करायचे आणि यामध्ये वडा ठेवायचा आणि सोबत मिरची खायची. खूपच मस्त वडे झालेले आहेत. तर कसा वाटला तुम्हाला हा वडापाव रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतरांसोबत सुद्धा शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.